AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कामोठे येथे टॅक्सी चालक आणि मालक यांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज एक अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात टॅक्सी चालक मालकांनी गणपती बाप्पाच्या साक्षीने आपली व्यथा मांडत मागणी केली. विशेष म्हणजे या प्रसंगी रवींद्र जाधव यांची मुलगी प्रणाली जाधव हिने एक हृदयस्पर्शी कलाकृती सादर केली. या कलाकृतीतून तिने थेट गणपती बाप्पाला साद घालत सरकारकडे टॅक्सी चालकांच्या अडचणी दूर करण्याची विनंती केली. तिच्या भावनिक सादरीकरणामुळे उपस्थित नागरिक आणि आंदोलनकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. यावेळी दैनिक समर्थ गावकरी या वृत्तपत्राची प्रतही विशेषतः प्रकाशित करण्यात आली. या आंदोलन कार्यक्रमास दैनिक समर्थ गावकरी मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे, समाजसेवक अजय बुरे, रवींद्र जाधव, रेश्मा जाधव, प्रणाली जाधव, दिगंबर जाधव, अमोल परदेशी, तुषार कापसे, विजय बुरुंगले, राजेश सुळे, परेश सपकाळ, शिवनारायण, राजेंद्र जाधवर तसेच परिसरातील अनेक टॅक्सी चालक व मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे.
नमस्कार, मी विष्णू बुरे, दैनिक समर्थ गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण होता नवी मुंबई कामोठे येथे. तर आमचे मित्र रवींद्र जाधव साहेबांच्या घरी आज गणपती दर्शनाचा योग आला आणि त्यांनी बोलावलं. तर हे कलाकृती दिसली आणि मला राहवलं नाही की की बाबा आपण कुठेतरी चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे इथं पूर्ण सजावट केलेली आहे, परिक्रमा टाकलेली आहे, टॅक्सी आहेत, टू व्हीलर आहेत आणि काही बॅनर्स आहेत. तर हे सर्व जे कलाकृती आहे ते त्यांच्या मुलींनी साकारलेली आहे. आपण त्यांना विचारू हे कल्पना कशी सुचली आणि याला किती दिवस लागले. तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव प्रणाली रवींद्र जाधव आहे.
आणि हे कलाकृती करण्याचं तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि का?
ॲक्च्युली किती दिवसांपासून पप्पांचे, म्हणजे मला तर असं स्टेटसतर्फेच समजलेलं त्यांच्या की ते आंदोलन वगैरे करतात तिकडे जाऊन, तर मला त्यांचा प्रॉब्लेम समजला. आम्ही स्वतः रॅपिडो, उबेर वगैरे वापरतो, तर आम्हाला माहिती आहे की ते आम्हाला सोपं आहे. बट जेव्हा मी माझ्या पप्पांकडे बघते, माझे पप्पा टॅक्सी ड्रायव्हर आहेत, तर मी त्यांच्याकडे बघते तर मला असं वाटतं की ते एवढा वेळ 12-14 तास गाडी चालवतात, पण त्यांना काहीच बोलतात ना मोबदला नाही आहे त्याचा काही. तर मग त्याच्यामुळे मी गणपती बाप्पाकडे हे साकडं घातलं आहे की बाबा उबेर रॅपिडोचे दाम एक करा, ज्याच्यामुळे आम्हाला पण ती संधी भेटेल. कारण की कित्येक ड्रायव्हर आहेत माझ्या पप्पांसारखे, जे उबेरवाले पण किती ड्रायव्हर आहेत जे स्वतः मृत्यू करतात आहे त्यांचा, की त्यांचं घर चालत नाही आहे ह्या गोष्टीमुळे. त्यामुळे मी ठरवलं की बाबा मी माझ्या गणपती बाप्पाला साकडं घालील की बाबा माझ्या पप्पांचं पण सगळं चांगलं होते, त्यांच्याच बरोबर माझे पप्पा अख्ख्या जगाचा विचार करतात आहे. त्यांनी हा निर्णय घेतला की मी तिथे जाऊन आंदोलन करीन. ते त्यांचं काम सोडून ते तिथे आंदोलन करतात ते की माझ्याबरोबर सगळ्यांचं भलं होऊ दे. त्याच्यामुळे मी ही थीम सुचवली की ह्या थीममुळे सगळ्यांना समजेल आणि व्हायरल होईल की बाबा उबेर रॅपिडोनी पण विचार केला पाहिजे ड्रायव्हर्सचा आणि एक दाम केले पाहिजे सगळ्यांसाठी.
नाही, आता हे जे आंदोलन होण्याच्या आधी जे रेट चांगले होते, व्यवस्थित तुमचा जो परिवार होता चालू होता, पण आता 2-3 महिने झाले रेट कमी झाले आणि खूप टॅक्सीवाले असे घरी बसलेत, कारण लॉग इन केले तरी त्यांना लॉग इन बुकिंग येत नाही. तर आता तुमची परिस्थिती काय आहे आता हे 2 महिन्यापूर्वी आता नंतरची?
आता म्हणजे मला तर काही माहिती नाही ह्याच्याबद्दल तुम्ही आता माझ्या पप्पांशी बोलू शकता.
नाही नाही, आता पप्पा पहिला 2 महिन्याच्या आधी सगळं व्यवस्थित होतं, पण आता 2-4 महिने झाले रॅपिडोनी आणि सगळं आर्थिक आणि मानसिक त्रास देत आहेत कंपन्यावाले. तर आता तुमच्या घरची परिस्थिती काय आहे? पप्पाच्या चेहऱ्यावर कसा पहिला आनंद होता, आता कसा आहे?
आता म्हणजे आमचं पहिलं असं खूप चांगलं होतं. आता कसं घरात आले की त्यांची चिडचिड होते, त्यांचा म्हणजे त्यांना ह्या गोष्टीचा त्रास होतो की बाबा माझ्यामुळे पण माझ्या घरच्यांना त्रास होतोय, मी त्यांना पूर्ण फुलफिल देऊ नाही शकत आहे ह्या गोष्टीमुळे, त्याच्यामुळे त्यांना पण त्रास होतोय ह्या गोष्टीमुळे. आता
तर माझा आता शेवटचा प्रश्न आहे. आता खूप तुम्ही आता हिंमत दाखवली आणि पप्पाच्या खांद्याला खांद्याला लावून तुम्ही उभे आहात, मुलगी असून पण हे कलाकृती सादर केली आणि मीडियासमोर पण तुम्ही पप्पाचं जे काय परिस्थिती आहे ते मांडली. आता काही मुली खूप घाबरतात किंवा पप्पाला सपोर्ट करत नाही, त्या मुलींना काय सांगाल?
त्यांना मी हेच सांगेल की कधीच असा विचार नका करू की तुमचे पप्पा टॅक्सी चालवतात म्हणून ते म्हणजे कमी दर्जाचे आहेत, तुमचे पप्पा बिझनेसमॅन आहेत तर मोठे आहेत. मला माझ्या पप्पांवर एवढा प्राऊड आहे ना की ते एवढ्या आंदोलनात उभे आहेत सगळ्यांमध्ये. म्हणजे असं किती लोक बोलतात की हा काय करतो, आंदोलनात जातो, काय कमवत नाही, घरच्यांसाठी काय करत नाही, पण मला माहिती आहे आणि माझ्या घरच्यांना माहिती आहे की ते स्वतःसाठी नाही पण सगळ्या देशासाठी किती गोष्टी करतात ते.
धन्यवाद. साहेब, जे आता RTOनी कमी रेटमध्ये गेलं तरी फाईन मारतात, जास्त रेटमध्ये गेलं तरी फाईन मारतात, 7-8 गाड्यांना फाईन मारली, तर याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
ते RTO, हे बघा, RTOची गाडी दाखवली बघा, ही RTO. RTOचं काय आहे, लघवीला गेलं, गाडी उभी केली नो पार्किंगला, त्याचाही फाईन मारतात 1500 रुपये. परत तुम्ही स्पीडमध्ये गाडी नाही चालवली, आमच्या गाड्यांना स्पीड गव्हर्नर आहे, तरी त्याचा फाईन आम्हाला पडतो 2000 रुपये. अशा अनेक आहेत. आणि ह्या ज्या आहेत अनलिगली रॅपिडो बाईक, ह्या तर अनलिगली ह्या चालतात, ह्या कोणाच्या आशीर्वादाने चालतात, ह्यांना अभय कोणाचं आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या बंद करा ना तर सगळं बंद होईल.
चालू आहे आपलं आंदोलन आहे, 2 महिने जास्त झालेत, सरकार पण कानाडोळा करतंय, तर काय परिस्थिती आता घरचे? तुम्ही मुलीने तर सगळं सांगितलं, पण तुमचे काय अनुभव झालेत आता?
घरचे अनुभव म्हणजे ते खूप विचित्र आहेत. आता माझी गाडी 8 वर्ष झाले डिझेल म्हणून ती बंद झाली, म्हणून ती विकली मी. आता मी दुसऱ्याची गाडी चालवतो आहे. मी नवीन गाडी घेऊ शकत नाही, का तर तिचे मी हप्ते भरू शकत नाही, कारण रेट कमी आहे, खर्च जास्त आहे, परत महागाई वाढलेली आहे, त्याच्यामुळं गाडी घेऊ शकत नाही आणि उदरनिर्वाह करू शकत नाही, मुलांचं शिक्षणही करू शकत नाही. त्यामुळं सध्या तरी मी आता एवढा आर्थिक अडचण येते की न विचारतो. मी एकटाच नाही, हे सगळ्यांची परिस्थिती तशीच आहे. कारण कंपन्यांचे रेट कमी, कंपन्यांचं कॉम्पिटिशन, त्याच्यामुळं मार्केटमध्ये प्रत्येक ड्रायव्हर हा निराशच आहे, सुखी कोणीच नाही आहे.
साहेब, काय सांगाल आता? जसं त्यांना प्रश्न विचारला तसं तुम्हाला प्रश्न करतो, काय परिस्थिती आहे नक्की आता आपल्या घरचे आणि तुमचे जे मित्रपरिवार आहे सगळे ओला उबेर सर्व बोलू शकत नाहीत किंवा घरची परिस्थिती सांगू इच्छित नाहीत, तर काय परिस्थिती आहे नक्की?
आमच्यावर आता खूप बिकट परिस्थिती आलेली आहे. गेली 1.5 महिना आमचा आझाद मैदानामध्ये संप चालू आहे आणि आमच्या सरकारी दरबारी आमच्या मागण्या मान्य झाल्यात, पण ह्या रॅपिडो, ओला उबेर आणि तत्सम ॲप आधारित ज्या कंपन्या आहेत ते ॲप गव्हर्नमेंटचे रेट आम्हाला लागू करत नाहीत आणि आमचं फार मोठं नुकसान होतं आहे. आम्हाला आता गाड्या विकायची वेळ आली, आमच्या मुलाबाळांचं शिक्षण करू शकत नाही आम्ही आणि बरेचसे असे प्रॉब्लेम क्रिएट झालेत की आता आमच्या घराचे हप्ते भरू शकत नाही आम्ही. माझ्या गाडीचा स्वतःचा 2 हप्ता थकलेत, आता मला फायनान्सची नोटीस आली, 1 तारखेला ती गाडी ओढून नेणार आहेत, तर मी काय करायचं सांगा परिवहन मंत्री साहेब. आम्ही किती दिवस अशा हाल अपेष्टा भोगायच्या, किती दिवस संप करायचा? रोज आज ह्या चौकात थांबतो, उद्या त्या चौकात थांबतो, किती ठिकाणी फिरायचं आम्ही? कधी आमच्याकडे आम्हाला न्याय मिळेल का? आम्हाला पण संघर्ष होता म्हणून त्यासारखं आझाद मैदानात येऊन उपोषण करावं लागेल आमरण, तेव्हाच आमच्या मागण्या मान्य होतील का? बोला साहेब, कधी करणार आम्ही ते? तर गव्हर्नमेंटने आमच्या लक्ष घालून लवकर लवकर मागण्या मान्य कराव्यात.
सोबत अजून काही सिनियर सिटीजन आहेत, ते खूप वर्षापासून आपल्या टॅक्सीच्या बिझनेसमध्ये आहेत. सर, काय परिस्थिती आहे नक्की आता? पहिल्या 4 वर्षा अगोदर कसं होतं ना आणि आत्ता काय परिस्थिती आहे?
नमस्कार. पहिलेची जी परिस्थिती होती ती बरी होती का त्या टायमाला CNGचे रेट कमी होते, रेट पण चांगला भेटत होता. त्याच्यानंतर सरकारने जशा कुठल्या कुठल्या योजना आणल्या आहेत नवीन नवीन पब्लिकसाठी, आता या 2 वर्षामध्ये असं वाटून ठेवलं आहे का आम्हाला पण एक योजनेचा जरिया बनवला आहे. आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकून CNG भरायची आणि बाकीच्या पब्लिक जे आमच्या मताप्रमाणे जे पैसेवाले आहेत पण ते गरिबासारखे आम्ही त्या लोकांना कमी भावामध्ये सोडायचं. म्हणजे सरकारने पण आम्हाला एक योजनेचा हिस्सा बनवून ठेवला आहे. आता ड्रायव्हर लोकांना असं वाटतं का आम्ही सगळे आमच्या खिशातले पैसे टाकून लोकांना फ्रीमध्ये सोडतो आहे. आता आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही एक सरकारचंच काम करतो आहे, जिकडून सरकारला फायदा होतो आहे का त्यांचं नाव होतं आहे, पण आमचा विचार सरकार करत नाही. CNGचे भाव वाढलेत, रेट कमी भेटतो, आमचा मेंटेनन्स निघत नाही, आमचे हप्ते भरायला भेटत नाही. घरामध्ये जे पहिले आम्ही खात होतो त्यापेक्षा आम्हाला कमी खायला लागते, कारण आमच्याकडे पैसाच उरत नाही. असं वाटतं आम्ही फक्त पब्लिकला सोडतो आहे, गव्हर्नमेंटने आम्हाला एक जरिया बनवून ठेवलेला आहे. आमचं मत आहे करून का जर तुम्ही रेट एक ठरवलेला आहे तो आम्हाला भेटत काय नाही, बट जर आम्हाला जर द्यायचा नसेल तर तुम्ही तो डिक्लेअर करायचा नव्हता. डिक्लेअर जर केला तर द्यायला पाहिजे. तुम्हाला न देण्याच्या मागचं कारण काय आहे हे तर आम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही एक वस्तू सांगितली का सगळ्यांना रेट मिनीला 25, सिडानला 28, XUVला 32, हे तुम्ही बोललेत. भेटणार कधी? भेटणार कधी? तुमचं इलेक्शन आल्यावर तुम्ही बरोबर येतात हात जोडायला, इलेक्शन झाल्यावर तुम्ही जाऊन बसतात, तेव्हा आम्हाला गाजर दाखवतात, हे भेटेल ते भेटेल. आता आमचा रेट आम्हाला भेटत काय नाही, याचं उत्तर देऊन टाकावं आम्हाला. द्यायचं आहे तर हा बोला, नसेल द्यायचं तर नाही बोला. म्हणजे आम्हाला आता हे जे मनोज जरांगे साहेबांचं जे आंदोलन चाललं आहे मराठी आरक्षणासाठी, त्याच्यामध्ये पण एवढे लोक आहेत का जे रिक्षा चालवत आहेत, टॅक्सी चालवत आहेत, तुम्ही त्यांचं पण भलं करू शकता. एक अर्धे असं पण करू शकता, रेट वाढून जे मराठा समाज जो रिक्षा चालवतो किंवा टॅक्सी चालवतो त्यांना जर रेट भेटला तर त्यांचा पण फायदा होईल. तुम्ही पाऊल इकडनंच उचला, जे आहे ते भेटायला पाहिजे माणसाला. आम्ही बाकीचं आमच्या कुठल्याच मागणं, आमचं घर चालव, जसं तुमचं घर चालतं, तुम्ही पैसेवाले बनता, आम्ही कधी पैसेवाले बनणार? आम्हाला पैसेवाले नाही बनलं तरी आम्हाला एवढं भेटलं पाहिजे का आम्ही आमच्या परिवारांसाठी काहीतरी करू. ही माझी एवढी कळकळीची सरकारला विनंती आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.